मिठाशिवाय अन्नाची चवच येत नाही. पण तुम्हाला माहिती आहे का, कोणतं मीठ घेतलं तर चव तर येतेच, पण आरोग्यालाही त्याचा फायदा होतो. चला तर आज तीन प्रकारचं मीठ आणि त्याचे उपयोग पाहूयात. नंबर वन, साधं मीठ, रिफाईंड सॉल्ट. हे सगळ्यात कॉमन आहे, पण हे जास्त प्रोसेस असतं. यातले नैसर्गिक खनिज नष्ट झालेलं असतं. हे शरीराला आयोडीन मिळवून देतं, पण जास्त घेतलं तर उच्च रक्तदाब, सूज, हाडं कमजोर होणं असे प्रॉब्लेम्स येऊ शकतात. म्हणूनच याचा वापर मर्यादित ठेवा. नंबर दोन, सैंधव मीठ, रॉक सॉल्ट किंवा सेंधा नमक. आयुर्वेदात याला औषधी मानलं गेलं आहे. यात सोडियम कमी असतं, पण पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम जास्त असतं. हे पचन सुधारतं, आम्लपित्त कमी करतं, वजन कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी तुम्हाला मदत करतं. उपवासाच्या दिवशी हेच मीठ वापरतात, कारण यांनी पोटसुद्धा हलकं राहतं. एक घरगुती उपाय सांगते. जर पोटात गॅसेस किंवा अपचन असेल तर कोमट पाण्यात चिमूटभर सैंधव मीठ आणि थोडं लिंबूचा रस टाका, लगेच आराम मिळतो. नंबर तीन आहे काळं मीठ, ब्लॅक सॉल्ट. काळं मीठ चवीने थोडं आंबूस लागतं. हे नैसर्गिकरित्या आयरन आणि मिनरल्सने समृद्ध असतं. यामुळे गॅस, अपचन, बद्धकोष्ठता कमी होते. म्हणूनच चाट, फळं किंवा लिंबू सरबतामध्ये काळं मीठ टाकलं जातं. घरगुती उपाय सांगते. घसा दुखत असेल तर कोमट पाण्यात काळं मीठ टाकून गुळण्या केल्या तर खूप आराम मिळतो. तर लक्षात ठेवा, जेवणात मीठ फक्त चव वाढवण्यासाठी नाही, तर आरोग्य राखण्यासाठी योग्य मीठ निवडणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून साधं मीठ कमी करा आणि शक्यतो सैंधव किंवा काळं मीठ आपल्या आहारामध्ये समाविष्ट करा. हेच खरं आपल्या शरीरासाठी नैसर्गिक पोषण आहे. Thank you so much and take care. Video आवडला असेल तर शेअर नक्की करा.